नमस्कार, माझे नाव ओवी ज्ञानेश्वर रोहेकर, इयत्ता दुसरी, तुकडी ब. माझ्या शाळेचे नाव की एज्युकेशन बालविकास मंदिर अँड ज्युनियर कॉलेज, गुणवडी. मी तुमच्यासमोर एक छोटीशी नाट्यछटा सादर करणार आहे. माझ्या नाट्यछटाचे नाव वैतागलेली पारू. अगं बाय बाय, कंटाळा आलाय बायकांच्या जन्माचा. बायकांचा जन्म नको ग नको. सकाळपासून रातपत्र नुसतं काम काम काम. या घरात कुणाचं ऐकावं समजेना. हिचं बघा की आता मामांजी उठलो की त्यांना तोंड धुवायला गरम पाणी द्या. चुलीवर चहा ठेवते ना ठेवते, मारलीच की तवर सासूबाईने पारे अगे पारे, गुरा मागची झाड लोट तुझ्या आईबा करायचं काढलंच की तेवढ्या ना माझा आईबा, तरी मी आपलं गप बसले. नंदचा बी तसलाच कर. शाळेत जाती म्हण, तिला आंघोळ घाला, तिची विणी घाला, तिची तिला हातानं करता येईना नव्हे. आलंच किती कडनं धीरज म्हणतात तर कसं, वहिनी अ वहिनी, भाकरी कालवण झालं की नाही, रानात जायचा वक्रूत आला की. आलंच किती कडनं धनी आणि म्हणतात तर कसं, पारे अगे पारे, माझं पाय लय दुखायला लागलं, थोडं चुपून दे की. हेच बघा आता दिवसभर काम मी करते आणि ह्यांचं पाय दुखतात वे. नाही ग, आपल्या शेत लय लांब आहे, जाऊन येऊन लय पाय दुखतात, म्हणून म्हणलं जाऊन तुझ्या बाकडनं एक फटफटी, नाहीतर काय दिले लग्न दहा वीस हजाराचा हुंडा आणि दुसरं काय. धन्यवाद.